शोध सत्य बातमीचा मी निश्चितपणे राज्यातला अति मोठा लोकसंख्येनं तालुका आहे आणि ह्या तालुक्यामध्ये अभिलेख चा ऑफिस एकच आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी मोजणीचे अनेक प्रकरण प्रलंबित असतात तर त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना काही मदत देऊन त्या हवेली तालुक्यातील मोजणीच्या ह्याला गती कशी देता येईल ते आज सरकारने पाहावं अशी मी विनंती करतो कारण गोमिलेक क प्रत मोजणी धारकांना जवळपास वर्ष वर्ष मिळत नाही तर हे काही योग्य नाही त्यांना क प्रत लवकर मिळावी यासाठी सरकारने काही योजना खाव्यात रोहर मशीन कशा वाढवता येतील या भूमी अभिलेखला त्याही सरकारने त्याबद्दलही विचार केला पाहिजे त्याचबरोबर जे पानांचे रस्ते आहेत शिवरस्ते आहेत याची मोजणी आपण मागितली तर ती लवकर मिळत नाही खरं म्हणजे शिवर रस्ते किंवा पानांचे रस्ते याची मोजणी मागितली तर त्याला काहीतरी एक टाइम बॉन्ड कार्यक्रम दिला तर निश्चितपणे तो सर्व समाजाला फायद्याचा हिताचा राहील पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील सोळा गावातील भामा असकेट प्रकल्पाचे व शिरो तालुक्यातील नावरा तळेगाव ढमडे परिसरातील शेतकऱ्यांचे सात वारावरील राखीव पुनर्वसनाचा शेरा काढून पुनर्वसन अधिनियमातील तरतुदीच्या अनुषंगाने राज्य शासनाचा भूसंपादनाचा अधिकार अबाधित ठेवून फक्त शेती वापरासाठी हस्तांतर व्यवहार अनुदे आहे म्हणजे फक्त शेतीसाठीच तुम्ही पुनर्वसनाचे शेरे काढणार का त्या ठिकाणी एखाद्या शेतकऱ्याच्या मुलाला पोल्ट्री टाकायची असेल काहीचा गोठा करायचा का असेल तर मग त्याला परवानगी आपण कशी देणार त्यामुळं यातले सुधार लवकर केलं पाहिजे नाही तर काही एजंटगिरी त्या ठिकाणी त्यांचा सुळसुळाट होतो आणि ते आम्ही करून देतो चुकीचं दुरुस्त करून देतो आणि नाहक त्या शेतकऱ्याला त्रास होत असतो म्हणून तोही सुधार त्या ठिकाणी जे हायकोर्टाची त्या संदर्भातली एक ऑर्डर आहे तर तो शेरा त्या शेतकऱ्याच्या सोयीने कसा होईल त्या पद्धतीनं सरकारने लवकरात लवकर कार्यवाही केली पाहिजे मी आमदार या नात्यानं चौदा पत्र पुण्यातील विभागीय आयुक्तांना दिलं होतं की मला एक माहिती पाहिजे होती की प्रकल्पनिहाय लाभार्थ्यांना वाटप झालेल्या व राखीव ठेवलेल्या प्रकल्पग्रस्तांची माहिती द्यावी परंतु ती माहिती आज तागायत माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला मिळाली नाही याबाबतही त्या ठिकाणी उचित कारवाई झाली तर निश्चितपणे त्याचा समाजहिताच्या दृष्टीनं फायदा होईल आपल्याला माहिती की शेतकरी व त्याच्या कुटुंबातील सदस्याचा अपघाती मृत्यू झाल्यास त्याच कृषी विभागाकडनं गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेतील आर्थिक मदत केली जाते या योजनेत कुटुंब म्हणून पती पत्नी मुलगा आई वडील व अविवाहित मुलगी यांचा समावेश होतो परंतु सामान्यपणे सून ही त्या कुटुंबातीलच एक सदस्य असतानाही त्या व्याख्यामध्ये अजूनपर्यंत सून धरली जात नाही शेवटी ही, ही सून त्या कुटुंबातलीच असती लग्न झालेली असती त्या कुटुंबातलीच ज्या वेळेला ती एक घटक असती त्यावेळेला या गोष्टीचा मी अनेक वेळेला पाठपुरावा केला पण त्या व्याख्यामध्ये सून ही काही धरली जात नाही माझी विनंती की त्या ठिकाणी सुनेचा सुद्धा त्या व्याख्यात आपल्याला ॲडिशन म्हणून केली पाहिजे त्याचबरोबर आज आपण पाहतो की शेतकऱ्यांची अवस्था फार बिकट आहे माझ्या माहितीने वीज पडून किंवा साप चावून कोणत्याही मोठ्या उद्योगपतीचा कधी मृत्यू झाला नाही परंतु शेतकरी आणि शेतमजूरच त्या ठिकाणी या दोन्ही गोष्टीला बळी ठरलेला आपण पाहतो आणि म्हणून शेतकऱ्याच्या हिताचं जे जे काय करता येईल ते केलं पाहिजे शिरू तालुक्यात तळेगाव ढमडे वडगाव असाई कासारी जातेगाव बुद्रुक इथे काही सबस्टेशनचे प्रस्ताव प्रलंबित आहे त्या प्रस्तावाला मंजूर मिळाली तर फार चांगला होईल त्याचबरोबर येथे उपविभाग करण्यात यावा सिरसगावकाटा येथे नवीन शाखा कार्यालय करण्यात यावं आपण पाहतो की शेती फिटरच्या अनेक तारा जीर्ण झालेल्या आहेत त्या तारा बदलण्याची गरज आहे वाघोली परिसर लोकसंख्येनं मोठ्या असल्यामुळं त्या ठिकाणी नवीन उपविभागीय कार्यालय सुरू करण्यात येऊन चार शाखा नवीन कार्यालयाची निर्मिती केली पाहिजे त्याचबरोबर वाघुली येथे दोनशे मेगावॅट क्षमतेचं अतिउच्च दाब केंद्र उभारण्यात यावं तशीच परिस्थिती उरळकांचन उभा शिंदवणी या गावात करण्यात यावी अशी मागणी मी या ठिकाणी करत आहे त्याचबरोबर सार्वजनिक बांधकामाच्या दृष्टीतनं आदरणीय अजितदादांच्या पूर्वी पालकमंत्री म्हणून चंद्रकांत दादा पाटील होते ते विठ्ठलवाडीला आमचे आले होते त्यांनी एक शब्द जाहीर सभेत दिला होता की त्या ठिकाणी विठ्ठलवाडी आणि पलीकडे सांगवी सांडस असा भीमा नदीवर जोडणारा तीस कोटीचा पूल आम्ही तुम्हाला मंजूर करून देतो त्या पुलाचा शब्द आदरणीय अजितदादांनी पूर्ण केला तर निश्चितपणे तिथल्या आमच्या सर्व लोकांना आनंद होईल त्याचा फायदा होईल त्याचबरोबर कोरेगाव मूळ बिवरी येथे मुळा मुठा नदीवरती अध्यक्ष मध्ये देख दोन वीस मिनिट मुळा मुठ्या नदीवरती एक पुलाची फार गरज आहे कारण तो पूल ज्या अत्यंत खराब झालेला आहे तो पूल म्हणजे केटीवेअर वरती आहे आज मोठी लोकसंख्या त्या दोन्ही गावातन पलीकडं हवेली आणि शिरूला जात असते म्हणून त्या ठिकाणी तशा प्रकारचा पूल दिला तर फायदा होईल एम आय डी जी, जी, जी पाईप लाईन आहे ते ते करड़ा करड़ा ते त्या डी सीच्या पाईपलाईनचे रस्ते अत्यंत खराब झाले आहे एम आय डी सी कडे अत्यंत चांगला निधी आहे एमआयडीसीच्या माध्यमात पाईपलाईनचे रोड जे शिरूरला कारेगाव पासून ते करड्यापर्यंत करडे ते निमवणं त्यातला काही टप्पा झालेला आहे पण त्या टप्प्याला पैसे मिळाले तर निश्चितपणे एक चांगली गोष्ट त्या ठिकाणी होईल त्याचबरोबर आज आपण पाहतो की ज्यावेळेला अध्यक्ष महोदय आपण पण सदस्य म्हणून ज्यावेळेला काम करतो आपल्याला आमदारांना एक पी ए पुरेसा होत नाही अनेक आमदारांना तीन तीन चार चार पी ए लागतात तर सरकारने एक पी एडिशनल म्हणून आपल्याला दिला तर निश्चितपणे आमदारांना कामाला त्या ठिकाणी गती देता येईल त्याचबरोबर शहर आणि ग्रामीण हा भाग आपण ज्यावेळेला फरक करतो लोकसंख्येच्या प्रमाणात पोलीस दिले जावं पोलीस स्टेशनला परंतु तसं न देता शहरामध्ये दे पोलीस स्टेशन असेल तर त्याला चारपट जादा पोलीस दिले जातात आणि ग्रामीणला लोकसंख्या त्यापेक्षा किती मोठी असली तरी तिची संख्या कमी राहते म्हणून लोकसंख्येच्या प्रमाणात त्या ठिकाणी पोलीस देण्यात यावं हो। पुणे जिल्ह्यामध्ये कलेक्टर म्हणून ज्यावेळेला एक दोनच राजेश राजेशी देशमुख यांनी पोट खरावा हा जो सात वार असतो तो काढला सुमारे एक लाख एकर जमीन ही सात बारा वरती आली पोट खराबा निघून गेला शेतकऱ्यांचा हवेली तालुक्यामध्ये तिथं ता गुंठ्याचा बाजार लाखो रुपया शेतकऱ्याचे पाच सहा गुंठे पोट खराबा निघाला तर मोठा फायदा होतो ही योजना संपूर्ण महाराष्ट्रात राबवली की पोट खराबा खरंच महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनल ला युट्यूब वर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा